सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंना मी मनापासून धन्यवाद मानतो की आपण या ठिकाणी आलात. अनेक ज्वलंत विषय आपण या ठिकाणी घेतो आहे. हा कुठला पक्षाचा हे नाही आहे, पण एक जनरल आपण एक सोशल मध्ये आहोत त्या उद्देशाने हा आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या माझ्या या साईडला अजय दुबेजी बसलेले आहेत, जे इस्टेट एजंट जे सर्व कामकाज पाहतात आणि मीरा भाईंदर फार मोठ्या प्रमाणात असोसिएशन चालवतात. त्या ठिकाणी संजय सावंत साहेब आहेत आमचे. मुद्दा आहे की गेले थोड्या दिवसापूर्वी काही फ्लॅटधारकाचा विषय होता आणि त्या ठिकाणी पोलीस त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावर गरम पाणी फेकलं गेलं, गॅसचा बाटला फेकला गेला, त्याचबरोबर त्या ठिकाणी झटापटी झाली आणि पोलिसांना फार इजा झाली आणि ते पोलीस टेंबा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तिथे ॲडमिट झाल्यानंतर आम्ही मी अविनाश जाधव आमचे जिल्हाध्यक्ष त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे या भूमिकेचे आम्ही आहोत. त्याचबरोबर शर्मिला राजसाहेब ठाकरे यांना पण आम्ही दूरध्वनीवर फोन करून दिला. त्यांना फोन लावून दिल्यानंतर त्यांनी अतिशय सांगितलं की बाबा त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. मला त्याच्या पुढे जाऊन अजून असं सांगायचं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये फ्लॅट जे धारक आहेत त्यांनी भाड्याने जे फ्लॅट दिलेले आहेत आपले, तर फ्लॅट जे भाड्याने दिल्यानंतर त्या ठिकाणी काही हॅबिच्युअल जे भाडोत्री असतात की जे दोन दोन चार चार महिने भाडं देत नाही आणि भाडं भाडं देत नाहीत आणि भाडं न दिल्यामुळे काही जे फ्लॅट ओनर असतात त्या ठिकाणी जातात भाडं मागायला, तेव्हा त्यांच्यावर शिवीगाळ होते, मारहाण होते, असे भरपूर प्रकार प्रकरण होतात. त्याचबरोबर नंतर मग तो भा जो घरमालक असतो तो जेव्हा पोलीस स्टेशनला जातो तर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याला असं सांगण्यात येतं की ही सिव्हिल मॅटर आहे, आम्ही ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे काय होतं, जो फ्लॅ फ्लॅटधारक असतो तो काय करतो, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, असोसिएशन असतील, एन जी ओ असतील, या ठिकाणी जाऊन कुठे ना कुठे आपला मार्ग शोधत असतो की जेणेकरून माझं भाडं वसूल कसं होईल किंवा माझं मला न्याय कसा मिळेल या उद्देशाने. आणि नंतर मग लॉ अँड ऑर्डरचा जेव्हा प्रश्न असेल तेव्हा पोलीस त्याच्यामध्ये हस्तक्षेप करते. तर हा मुद्दा फार गंभीर असून मीरा भाईंदरमध्ये वारंवार आमच्या कार्यालयामध्ये वारंवार असे फार मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी येतात. आणि मी असं बोलत नाही भाडोत्रींचाच विषय आहे, त्याबरोबर न मालकांचा पण तसाच विषय आहे की ते मेंटेनन्स करत नाही, मेंटेनन्स भरत नाही, लिकेज प्रॉब्लेम असेल ते करत. दोन्ही बाजूनी आपण विचार करूया. हा कारण सामाजिक विषय असल्यामुळे हा कुठला राजकीय विषय नाही आहे.
तर मला मी सी पी साहेबांना एक पत्र दिलं आहे की हा विषय फार गंभीर असून तुम्ही एक सेल सेल निर्माण करा, जेणेकरून जे भाडोत्री असतील आणि जे ओनर असतील ह्यांना दोघांना कुठेतरी बंधनं पाहिजेत. कारण तो भाडोत्रीचा विषय सं घेऊन तो जेव्हा ओनर जातो तेव्हा कुठल्याही प्रकारचा त्याला तिथे साथ मिळत नाही पोलीस स्टेशनमधून. कारण त्याच्यावर त्या ठिकाणी आल्यानंतर त्याचं ऐकून घेणं, कारण आज तो करोडोचा फ्लॅट त्यांनी भाड्याने दिलेला असतो, त्याचं भाडं समजा एक दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार जे असेल, पाच सहा महिने भाडं थकल्यानंतर जी वेळ अशी येते जेव्हा तो भाडोत्री खाली करतो तर मालकाचं असं बोलणं असतं, बाबा तो डिपॉझिट वगैरे भाडं देऊ नको आम्हाला, पण आम्हाला तो फ्लॅट खाली कर, अशी परिस्थिती असते. ऑटोमॅटिक तो जो भाडोत्री असतो, जो हॅबिच्युअल असतो, सगळे म्हणत नाही मी, त्याचा ऑटोमॅटिक लाख दीड लाख रुपये असाच फायदा होतो. त्यामुळे त्याचा एक वेगळं त्याला आता हे झालं आहे, म्हणजे मार्ग मिळालेला पैसे कमवायचा किंवा फुकटमध्ये राहायचं. आणि कायदेशीर तुम्ही बघत असाल, तुम्ही लाईट कापू शकत नाही, पाणी कापू शकत नाही, हे त्या त्यामुळे काय होतं, त्यांना जे ने नेसेसिटी जे रोजचे जे गरज गरजा आहे ते पुरे होतात, त्यामुळे त्यांना कुठल्याही बंधनं नाही आहे. तर मी आम्ही सी पी साहेबांना मागणी केली की तुम्ही ह्या याचा एक सेल बनवा, जेणेकरून घरमालक असो त्याला पण न्याय मिळेल आणि जे भाडोत्री असतात त्यांना पण कुठेतरी वचक लागेल वचक लागेल. या उद्देशाने आपण एक पत्र लिहिलेलं आहे. त्यांना मी सांगितलं की पंधरा वीस माणसाचं आमचं एक शिष्टमंडळ असेल, त्याच्यामध्ये इस्टेट एजंट असतील, त्याच्यामध्ये स्थानिक एन जी ओ असतील, घरमालक असतील, असं एक शिष्टमंडळाची एक बैठक द्या, जेणेकरून आपण एक चांगला त्याच्यामध्ये मार्ग काढून एक सेल निर्माण करावा, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यांना मी विनंती केलेली आहे. तुम्ही बघत असाल, हे जेव्हा व्यवहार करतात भाडोत्री आणि मालक, त्याच्यामध्ये इस्टेट एजंट जो असतो त्याची प्रामा प्रामाणिक भूमिका असते की त्यांना रोजगार असतो त्यांचा, ते प्रामाणिकपणे भूमिका बजावतात. पण काही इस्टेट एजंट असे पण असतील की जेणेकरून ते हॅबिच्युअल आहेत, की ते पर्पजली काहीतरी करतात, म्हणजे त्यांना माहिती असतो हा माणूस रेकॉर्ड खराब आहे याचा, तरी पण ते करतात. तर त्याच्यावर मॉनिटरिंग करता करण्यासाठी पण हा सेल त्याच्यामध्ये कामाला येईल. मालक काय करतोय, म्हणजे मालकाकडनं याच्या अगोदर चुका झाल्यात का हे करत, पण जेवढे भाडोत्री जे देतात ते सगळे टॅक्स भरतात, म्हणजे त्याचा जो रेव्हेन्यू असतो तो भरतायत रजिस्ट्रेशनसाठी. तर तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण काय करतो की कायदेशीर सगळ्या गोष्टी व्हाव्यात म्हणून, पण त्याला जर पोलिसांकडनं साथ मिळत नसेल तो माणूस दिशाभूल होतो आणि मग इकडे तिकडे सर हे करतो आणि नंतर मग असे घटना घडतात. याच्यानंतर पण मीरा भाईंदरमध्ये घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण वारंवार वारंवार दिवसेंदिवस हा फार मोठा आहे. तुम्ही जर आवाहन केलं मी तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, तर मला वाटतं दोनशे पाचशे माणसं एकत्र येतील, फ्लॅट ओनर, की ज्यांचा खरोखर जेन्युइन प्रॉब्लेम आहे, कारण फार ज्वलंत विषय आहे. तर मला वाटतं या उद्देशाने हा घेतलेला पाऊल आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही, हा राजकारणाचा मुद्दा नाही, हा स सामाजिक विषय असल्यामुळे आम्ही त्या तो विषय घेतला आहे. तर मला आशा आहे की सी पी साहेब असतील हे लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा काढतील आणि एक सेल निर्माण करतील. जसं आपण क्राईमच्या बाबतीत सेल करतो, भरोसा सेल आहे, लग्न काय प्रॉब्लेम झाला असं.